तर आम्ही पटकन वेळ न लावता बाहेर पडलो घराच्या. घराच्या बाहेर पडल्यानंतर आम्ही बघते ते मावशी रक्त बंबाळ आहे. रक्त बंबाळ, आम्ही काय झालं, कुठे पडलीस? त्यांना सांगते आमच्या झोपेतून कोणतरी वार केले आहेत, आम्हाला मारले.
विरार पश्चिमेकडील अर्नाळा गावातील बंदरपाडा येथे पहाटे झालेल्या भयानक घटनेनं संपूर्ण गाव हादरून गेलं आहे. एका अज्ञात हल्लेखोराने घरात घुसून धारदार शस्त्राने हल्ला करीत एकाच कुटुंबातील तिघांना गंभीर जखमी केलं आहे. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार पहाटे 3 वाजताच्या सुमारास एका अज्ञात हल्लेखोराने घरात घुसून झोपलेल्या असलेल्या नेत्रा गोवारी यांच्यावर गंभीर हल्ला केला. त्यानंतर तिची वयोवृद्ध आई लीला गोवारी व वडील जगन्नाथ गोवारी यांच्यावरही प्राणघातक हल्ला करण्यात आला. हल्लेखोराने निळं टी शर्ट आणि काळी जीन्स परिधान केली असल्याची माहिती मिळत आहे. सुरुवातीला हा प्रकार दरोड्याचा किंवा चोरीच्या उद्देशाने झाल्याची शक्यता व्यक्त केली जात होती. मात्र घरातील कोणतीही वस्तू चोरीला गेली नाही. अंगावरील दागिनेही चोरीला गेले नाहीत. मग हा प्रकार तरी काय आहे, याबाबत पोलीस अधिक तपास करीत आहेत. या घटनेमुळे गावात एकच खळबळ उडाली असून नागरिकांनी अवैध भाडेकरूंबाबत चिंता व्यक्त केली आहे. कोणतीही कागदपत्रे न घेता भाड्याने देण्यात येणाऱ्या घरामुळे अशा घटनांचा धोका वाढल्याचे नागरिकांचे मत आहे. गावातील ज्येष्ठ नागरिकांचे म्हणणे आहे की पूर्वी अर्नाळ्यासारख्या शांत गावात अशी भयानक घटना कधीच घडली नव्हती. पण वाढत्या अवैध भाडेकरांमुळे गुन्हेगारी वाढत आहे. दरम्यान पोलिसांनी परिसराला वेढा घालून तपास सुरू केला असून हल्लेखोरांचा शोध सुरू केला आहे.
हां, रात्री मी 12:30च्या दरम्यान कामातून आलो, 1 वाजता झोपलो आणि रात्री 3:15 वाजता आता हे झाले ते मग ते माझी मावशी आहे, मावशी आणि बहीण आहे, हे यांचा प्रपंच आहे, हे तिघं तिथे राहतात आहे. तर रात्री 3:15 वाजता बरोबर ती आक्रोश करून मावशी बाहेर आली. बाहेर आल्यानंतर ती ओरडायला लागली, मग आम्हाला हाका मारायला लागली. तर आम्ही पटकन वेळ न लावता बाहेर पडलो घराच्या. घराच्या बाहेर पडल्यानंतर आम्ही बघते ते मावशी रक्त बंबाळ आहे. रक्त बंबाळ, आम्ही काय झालं, कुठे पडलीस? त्यांना सांगते आमच्या झोपेतून कोणतरी वार केले आहेत, आम्हाला मारले. मावशा पण आणि ताई पण ओटी आहेत तिकडे. मग आम्ही तुरंत मग माझा भाऊ उठला, माझा पोरगा उठला, माझ्या भावाचा पोरगा उठला. आम्ही तीन चार पाच हे होतो, माणसं होती आणि सगळी लेडीज लोक होते. त्याच्यामध्ये आम्ही प्रथम क्रिया काय केली, ह्या लोकांना रिक्षात घालून ॲडमिट करायला घेऊन गेलो. रिक्षा गेली आणि सगळं मग ते विरारला पोचलो. ते झाल्यानंतर मग आम्हाला काय घरात जाता आलं नाही.
बरोबर.
आणि तेवढे
त्यांची परिस्थिती कशी आहे आणि घरामध्ये काही चोरी वगैरे काय झालेली आहे?
अजूनपर्यंत आता का पोलीस येऊन राहिले तिकडे, पण अजून काही सनिशा झालेला नाही चोरीचा.
ज्यांना मार लागलेला आहे ते कशी, त्यांची काय परिस्थिती आहे?
ते त्यांना त्यांचं आता सध्या हॉस्पिटलला ऑपरेशन चालू आहे.
सुमारास काहीतरी यांच्या घरावरती, गवारी कुटुंबाच्या घरावरती एका अज्ञात इसमाने हल्ला केला. आता तो नक्की दरोडा पडलाय का नाही याची चौकशी पोलीस करतील, पण मुख्यतः घरातले कर्ता पुरुष आहेत गवारी, त्यांना खूप मारहाण झालेली आहे. त्यांच्या डोक्यात वार झालेला आहे. त्यांचे दोन्ही अंगठे, त्या दोन्ही अंगठ्यांवरती एवढा वार झाला की ते दोन्ही अंगठे एकदम भुका झालेला आहे. आणि त्यांच्या बायकोवरती पण नाकावरती असे वार झालेले आहेत, कानावरती, आणि मुलीवरती पण प्राणघातक हल्ला झालेला आहे.
परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय, काय सांगाल?
तसं भीतीचं वातावरण म्हणजे असं भीतीचं वातावरण ही पहिली घटना आहे आमच्या पंचक्रोशीमध्ये, म्हणजे विशेष करून अर्नाळ्यामध्ये घडलेली आहे. अर्नाळ्यामध्ये अशा कोणत्या घटना घडलेल्या नव्हत्या, पण ही अशी घटना घडल्यानंतर त्यांच्या पुतण्यांनी रात्री काहीतरी 2:30च्या सुमारास 112ला फोन केला. तदनंतर पोलीस काहीतरी सकाळी आले वाटतं. आणि आता आम्ही हे सहयोग हॉस्पिटलमध्ये आहोत. ही जशी घटना घडली तशी आमच्या वसईचे आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांना आम्ही त्याची कल्पना दिली. त्या आता प्रवासामध्ये आहेत. त्या ह्याच्या कार्यक्रमासाठी कोकणात गेल्या होत्या आणि आता ते परतीच्या प्रवासामध्ये त्या दुपारी भेट देणार आहेत. तत्पूर्वी त्यांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही जाऊन घटनास्थळी जाऊन चौकशी करा आणि पीडित कुटुंबियांना दिलासा द्या.